श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया का केली जाते साजरी, दिवसाचं महत्त्व आणि पौराणिक श्रद्धा याविषयी आज आपण माहिती बघून घेऊया. अक्षय तृतीया दिवशी दान नाही तर या दिवशी पितरांसाठी आपण तर्पण आणि दान करण्याचेही महत्त्व आहे. पितरांसाठी मातीचे भांडे दान करावे. उन्हाळ्यात जलयुक्त घट दान अर्पण केल्याने पितरांना शीतलता मिळते आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला कायम लाभतो. त्यामुळे तुम्ही मातीच्या मडक्यात पाणी भरून ते दान करावे. आजच्या दिवशी विष्णू भगवान यांची चंदनाने पूजा केली जाते. आज विष्णू भगवान यांची पूजा केल्यामुळे जीवनात आणि कुटुंबात आनंद आणि उत्साह कायम राहतो. जर तुम्हालाही तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि कुटुंबातील सर्वांमध्ये सामंजस्य टिकवायचे असेल तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आंघोळ करून स्वच्छ वस्त्रे परिधान करून भगवान विष्णूंची विधिवत पूजा करावी आणि त्यांना चंदनाचा टिळा जरूर लावावा. अक्षय तृतीयेचा हा दिवस माफीचा दिवस मानला जातो. असे म्हटले जाते की या दिवशी जर एखाद्या व्यक्तीने आपल्या आणि आपल्या किंवा आपल्या प्रियजनांकडून नकळत नकळत झालेल्या चुकांबद्दल क्षमा मागितली तर त्याच्या सर्व चुका माफ होतात आणि त्याला देवांकडून आशीर्वाद मिळतात. झालेल्या चुकांसाठी माफी मागण्याचा आजचा दिवस म्हणजे अक्षय तृतीयेचा दिवस अतिशय चांगला आणि खास मानला जातो. त्यामुळे तुमच्याकडून झालेल्या चुकांची तुम्ही या दिवशी माफी जरूर मागावी. अक्षय तृतीया दिवस का असतो खास? पौराणिक श्रद्धांनुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी सत्ययुग आणि त्रेतायुगाची सुरुवात झाली. या दिवशी वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला परशुराम जयंतीही साजरी केली जाते. या दिवशी परशुरामजींचा जन्म झाला असं मानलं जातं. आज परशुरामजींच्या मूर्तीची पूजा सूर्यास्तानंतर केली जाते. हा सण भारताच्या दक्षिण भागात साजरा केला जातो. याविषयी याशिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी वृंदावन स्थित श्री बाके बिहारीजींच्या मंदिरात केवळ अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री विग्रहाच्या चरणांचं दर्शन होतं. एवढंच नाही तर आजच्या दिवशी उत्तराखंड येथील अलकनंदा नदीच्या तीरावर असलेल्या बद्रीनारायण या तीर्थक्षेत्राचे दरवाजे देखील उघडतात. नोव्हेंबरच्या आसपास बद्रीनारायणाचे दरवाजे जवळपास सहा महिने बंद असतात आणि आज अक्षय तृतीयेच्या दिवशी हे दरवाजे उघडले जातात. पण मंदिराचे दरवाजे बंद असतानाही आतमध्ये अखंड ज्योत सतत चालू असते. सांगायचं झालं तर ज्या दिवशी मंदिराचे दरवाजे बंद केले जातात त्या दिवशी सहा महिने पुरेल एवढ्या तुपाने भरलेला मोठा दिवा लावला जातो आणि ज्योत प्रज्वलित केली जाते. त्या दिवशी भगवान बद्रीनारायण यांची विशेष पूजा केली जाते. त्या दिवशी भगवान बद्रीनारायण यांची विशेष पूजा केली जाते. त्यानंतर मंदिरापासून चाळीस मैल अंतरावर असलेल्या ज्योतिर्मठच्या नरसिंह मंदिरात भगवंताची मूर्ती ठेवली जाते. त्यानंतर आज म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी कपाट उघडल्यानंतर मूर्ती पुन्हा बद्रीनारायण मंदिरात ठेवली जाते. या मुहूर्तावर बद्रीनारायण देवाची विशेष पूजा केली जाते. पूजेसाठी भक्त लांबून देवाच्या दर्शनासाठी आणि अखंड ज्योत पाहण्यासाठी येत असतात. तर अशी अक्षय तृतीयेविषयी माहिती होती. तुम्हाला माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.